नमस्कार, आज आपण हिवाळा विशेष पारंपरिक पद्धतीने मेथीचे पौष्टिक लाडू बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 25 ग्रॅम मेथी घेतली आहे. मेथीची आता मिक्सरमधून अगदी बारीक पूड करून घ्यायची. जेवढं शक्य होईल तेवढं अगदी बारीक पीठ करून घ्या. मेथीची मी अगदी बारीक पावडर करून घेतली. यात जर मेथीचे थोडे जाडे कण राहिले तर लाडू खाताना कडू लागतो. मेथी आपण पाव वाटी घेतली होती, तर आता त्याच वाटीने यामध्ये पाव वाटी तूप घ्यायचं. तूप असं वितळलेलं घ्यायचं. आता तुपामध्ये ही मेथी अशी चमच्याने फेटून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर मेथी अशीच तुपात भिजत ठेवायची किंवा 3-4 तास भिजत ठेवा. मेथी अशी रात्रभर तुपात भिजून ठेवली की त्यातला कडवटपणा कमी होतो. आता आपण लाडूसाठी लागणारे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. तर त्यासाठी आधी कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं. जर तुम्हाला कमी तुपात लाडू बनवायचे असेल तर ड्रायफ्रूट भाजताना तूप घालू नका. आता यात 1 वाटी बदाम घ्यायची. ही 100 ग्रॅम बदाम आहे. सगळे ड्रायफ्रूट्स, तूप, पिठाचं प्रमाण हे सगळं वाटीने मोजून घ्या. आता 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरच बदाम परतून घ्यायची. बदाम भाजत असताना ती अशी चमच्याने एकसारखी हलवत राहा. तर 2-3 मिनटं मी बदाम कमी गॅसवरच भाजून घेतली. आता यात 1 वाटी काजू घ्यायचे. काजूसुद्धा आता बदामसोबतच 3-4 मिनटं परतून घ्यायचे. आता यातच अर्धी वाटी अक्रोड घालायचे. अक्रोडसुद्धा काजू बदामसोबतच परतून घ्या. 2 मिनटं अक्रोड परतून घेतले. आता यात पाव वाटी पिस्ता घालायचा. काही पिस्ता आपल्याला नंतर घालायचा आहे. त्यानंतर शेवटी मनुका घालायचा. तर पाव वाटीच मनुका घातला आहे. मनुका फक्त 2 मिनटंच परतून घ्या. ब्लॅक कलरचा किंवा असा ब्राऊन दोन्ही प्रकारचा मनुका वापरू शकता. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स आता भाजून झाले. हे एका मोठ्या परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवा. आता पुन्हा याच कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आणि 1 वाटी खारीक पावडर घ्यायची. ही खारीक पावडर मी घरीच बनवली आहे. खारीक पावडर घरी कशी बनवायची याचा व्हिडिओ आधी शेअर केला आहे. तर खारीक पावडरसुद्धा आता 4 ते 5 मिनटं मंद आचेवरच परतून घ्यायची. तर 4 ते 5 मिनटं मी खारीक पावडर तुपामध्ये भाजून घेतली. याचा थोडा रंग बदलला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सुद्धा थंड होण्यासाठी काढून ठेवायचे.
आता पुन्हा 1 चमचा तूप घ्यायचं. तूप वितळलं की आता यात 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं. खोबरंसुद्धा 2-3 मिनटं कमी गॅसवरच परतून घ्यायचं. याला छान डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत हा किस भाजून घ्यायचा. याचा रंग थोडा बदलला आहे, खोबरं भाजून झालं. हे सुद्धा आता थंड होण्यासाठी काढून ठेवा. आता पुन्हा याच कढईमध्ये तूप घालून मखाना भाजून घ्यायचा. मखाना घालणे ऑप्शनल आहे, जर घरी असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स असेल ते घाला, यामधला एखादा ड्रायफ्रूट नसेल नाही घातला तरी चालेल. मखाना तुमच्या आवडीनुसार 1 ते 1.5 वाटी घाला, कारण मखाना मिक्सरमधून बारीक केल्यानंतर त्याची थोडीच पूड होते. मखाना भाजताना सुद्धा गॅस कमीच ठेवायचा आणि मखाना एकसारखा परतत भाजून घ्यायचा. मखाना भाजायला थोडा वेळ लागतो, 7-8 मिनटं लागू शकतात. तर 7-8 मिनटं मी मखाना भाजून घेतला. मखाना भाजला आहे का कसं ओळखायचं, तर मखाना असा दाबून बघायचा. मखाण्याची पूड होत आहे याचाच अर्थ मखाने अगदी खुसखुशीत भाजले गेले आहेत, ते अजिबात वातड नाही. याच प्रकारे हे मखाणे भाजून घ्यायचे. तर आता हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आहे. याची मिक्सरमधून जाडसर पूड करायची. 2 बॅचेसमध्ये हे थोडं थोडं बारीक करून घ्या. आधी ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्या, त्यानंतर खारीक आणि खोबरं मिक्सरला फिरवून घ्या. हे थोडं जाडसरच ठेवायचं, खूप बारीक करायचं नाही. तर सगळे ड्रायफ्रूट्स मी 2 बॅचेसमध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतले. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मेथी न घालता तुम्ही याचे असेही ड्रायफ्रूट्स लाडू बनवू शकता. आता पुन्हा कढईमध्ये पाव वाटी तूप घ्यायचं. तूप गरम झालं की यात गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. 1 वाटी पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने ड्रायफ्रूट्स मेथी मोजून घेतली त्याच वाटीने 1 वाटी पीठ घ्या. पीठसुद्धा मंद आचेवरच असं चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. पीठ भाजताना गॅस कुठेच मोठा करायचा नाही, लो फ्लेमवरच पूर्ण पीठ भाजून घ्यायचं. तर 7 ते 8 मिनटं मी पीठ एकसारखं हलवत भाजून घेतलं आहे. आता ही जी मेथी आपण तुपामध्ये भिजत ठेवली होती आदल्या दिवशी, ती यामध्ये घालून घ्यायची आणि मेथीसुद्धा या गव्हाच्या पिठासोबतच भाजून घ्यायची. मेथीमध्ये सुद्धा तूप आहे, त्यामुळे आता हे पीठ चांगलं भाजलं जाते. आता पुन्हा 5-6 मिनटं पीठ एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. छान खमंग होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. मेथी पिठासोबत अशी भाजून घेतली की त्यातला कडवटपणाही थोडा कमी होतो आणि मेथीही भाजल्या जाते.
पीठ भाजताना तुम्ही आता आणखी यामध्ये एखादा चमचा तूप घालू शकता. ज्याप्रमाणे आपण बेसन लाडूसाठी बेसन भाजून घेतो तसंच हे पीठ भाजून घ्यायचं. शेवटी असं 1 चमचा तूप घातलं की पीठ थोडं ओलसर होते, सैल होते. तर आता सुरुवातीपासूनच 10-12 मिनटं मी पीठ कमी गॅसवरच चांगलं भाजून घेतलं. पीठ भाजल्यानंतर छान सुगंध येतो. आता यात बारीक किसलेला 1.5 वाटी गूळ घालायचा. गूळ असा बारीक फोडून किंवा किसून घ्या, म्हणजे मग तो लवकर विरघळेल. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा. गूळ विरघळला आहे. आता ही जी आपण ड्रायफ्रूटची पावडर करून ठेवली होती यामध्येच गव्हाचं आणि गुळाचं मिश्रण घालायचं आणि पुन्हा आता हे मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं. पाक न केल्यामुळे आणि ड्रायफ्रूट्स हे थोडे जाडसरच असल्यामुळे हे मिश्रण थोडं कोरडं वाटते. तर आता परत हे 2-3 बॅचेसमध्ये मिक्सरला थोडं थोडं फिरवून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स बारीक केले की त्यालासुद्धा तेल सुटतं आणि गूळ मिक्सरला बारीक केलं की तोसुद्धा ओलसर होतो, त्यामुळे मग चांगले लाडू बांधले जातात. तर सगळं मिक्सरला एकत्र फिरवून घेतलं. आता यात अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि थोडे पिस्त्याचे काप करून घालायचे. थोडा पिस्ता नंतर लाडूवरून लावू शकता किंवा यामध्येच मिक्स करून घ्या. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. बघा पटकनच लाडू वळला जातो. यावरून एखादा ड्रायफ्रूट्स लावून घ्या, काजू, पिस्ता, बदाम आणि लाडू असा छान गोल करून घ्यायचा. छान लाडू तयार झाला आहे. आणखी एक लाडू बांधून दाखवते. गव्हाचं पीठ न घालता फक्त ड्रायफ्रूटचे सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता, पण त्यावेळी मेथी अगदी कमी घालायची. ह्याच प्रकारे सगळे लाडू बनवून घ्यायचे. तर मी सगळे लाडू बनवून घेतले आहे. एवढ्या मिश्रणाचे 27 ते 28 लाडू तयार होतात. छोट्या साईजचे बनवले तर 30 लाडू होतील. एक लाडू तोडून दाखवते. बघा, हे लाडू मऊच आहे, कडक होत नाही आणि महिनाभर आरामात टिकतात. तर आता हिवाळ्यामध्ये मेथी घालून हे ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू बनवा. कंबर दुखत असेल, सांधेदुखीसाठी किंवा अशक्तपणा असेल तर रोज एक लाडू खायचा, खूप पौष्टिक आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.